नमस्कार, आपलं स्वयंपाकघर आणि आपण या माझ्या किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पूर्वीपासून बनवत आलेल्या पारंपरिक भजी कसे बनवायचे ते पाहणार आहोत. आत्ताच्या काळात आपण वेगवेगळ्या भाज्यांपासून खूप वेगवेगळे भजी बनवतो, परंतु पूर्वी कशा प्रकारे भजी बनवायचे ते आज पाहूयात. इथे मी एक वाटी गच्च दाबून बेसन पीठ घेतलेलं आहे. आता बेसन पीठ कालवण्यासाठी मी इथे खोलगट भांडं घेतलेलं आहे आणि खोलगटच भांडं वापरायचं आहे. ते कशासाठी ते पुढे मी सांगतेच. आता इथे मी एक चमचा इतका ओवा घेतलेला आहे. ओवा नेहमी हातावर चोळूनच टाकायचा, त्यामुळे भजीला खूप छान स्वाद येतो. आता त्यामध्ये आपण चवीनुसार इतकं मीठ घालणार आहोत. त्यानंतर आवडीनुसार लाल तिखट वापरायचं आहे. इथे मी पाऊण चमचा इतकं लाल तिखट घेतलेलं आहे, तुम्ही कमी जास्त करू शकता. आता हे कोरडे जिन्नस व्यवस्थित एकत्र करून घ्यायचे आहेत. अगदी सोपी रेसिपी आहे. पूर्वी कशा प्रकारे भजी केली जायची ते आपण पाहतोय, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. इथे थोडंसं मी इथे हळद घेतलेली आहे आणि आता हे सर्व कोरडे जिन्नस पुन्हा एकदा आपण व्यवस्थित एकत्र करून घेणार आहोत. आता यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून छान आपण ह्याचं बॅटर बनवून घ्यायचं आहे. एकदम पाणी ओतायचं नाही, त्यामुळे अंदाज लागत नाही पाण्याचा. आता खोलगट भांडं ह्याच्यासाठी घ्यायचं आहे की पीठ आपल्याला व्यवस्थित फेटता यावं. पसरट भांडं किंवा ताट प्लेट वगैरे घेतलं तर त्यात व्यवस्थित फेटता येणार नाही, त्यामुळे अशा प्रकारे फेटण्यासाठी नेहमी खोलगटच भांडं घ्यायचं. आता बघा, ह्या भजीमध्ये मी अजिबात सोड्याचा वापर करणार नाही. थोडं थोडं पाणी घेऊन छान ह्या पिठाला फेटून घ्यायचं आहे. आता तुम्ही पाहू शकाल, जेव्हा आपण बेसन पीठ घेतलेलं तेव्हा बेसन पिठाचा रंग किती पिवळा होता आणि आता तुम्ही जसं जसं फेटत जाणार त्याला तर त्याचा रंग पांढरट होत जाणार बघा. आणि सर्वात महत्त्वाचं असं जे फेटणं आहे ते कंटिन्यू तुम्ही तीन ते चार मिनटं इतकं फेटायचं आहे. तुम्ही पाहू शकाल आपलं पीठ छान असं फसफसलं जातंय बघा. छान जेवढं ते पीठ असं फुगल तेवढे तुमचे भजी छान होणार आहेत. तर अशा प्रकारे पूर्वीचे लोक छान असं फेटून घ्यायचे, अजिबात सोड्याचा वापर करायचे नाहीत. तर अशा प्रकारे भजी करायचे तुम्ही नक्कीच. आता छान असं फेटून झाल्यानंतर आपण त्यामध्ये एक चमचा कडकडीत गरम तेल घालणार आहोत. आता ह्यामुळे काय होतं, भ भजीला छान असा खुसखुशीतपणा येतो. पूर्वीचे लोक सोड्याचा वापर करायचेच नाहीत, तेलाचाच मोहन घालायचे. आता तेल घातल्यानंतर हाताने अजिबात मिक्स करायचं नाही, चमच्यानेच व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, कारण एकदम गरम तेल घातलेलं आहे आपण. आता एका साईडला मी तेल देखील तापायला ठेवलं आहे. आपलं बॅटर देखील मस्त असं तयार आहे. आता तेल छान असं गरम करून द्यायचे, कडकडीत गरम करायचं, नंतर मीडियम फ्लेमवर गॅस ठेवायचा आहे. आता छोट्या छोट्या आकारात मी इथे भजी टाकते बघा. अगदी सुंदर होतात हे भजी आणि खूप चवीला एकदम भन्नाट होतात.
आता हे भजी टाकून झाल्यानंतर आपण गॅस मीडियम फ्लेमवरच ठेवायचा आहे. मोठा गॅस करायचा नाही. मोठा गॅस जर केला तर आतून भजी कच्चे राहतात, वरून भाजल्यासारखे वाटतात परंतु आतून कच्चे राहतात. आणि जर तुम्ही गॅस स्लो ठेवला तर भजीमध्ये खूप सारं तेल ओढून धरतं आणि तेल ओढून धरलं का भजी खूप तेलकट होतात, खावेसे पण वाटत नाही. तर गॅस नेहमीच मीडियम फ्लेमवर ठेवायचा. जेव्हा आपण भजी टाकतो तेव्हा तुम्ही स्लो ठेवू शकता. भजी टाकून झाल्यानंतर मीडियम फ्लेमवर गॅस ठेवून छान असे रंग बदलेपर्यंत भजी तळून घ्यायचे आहेत. खूप सुंदर होतात हे भजी आणि यामध्ये तुम्ही जिऱ्याचा सुद्धा वापर करू शकता, परंतु पूर्वीची लोकं फक्त ओवा, लाल तिखट, मीठ इतकाच वापर करायचे. आणि आता तुम्ही पाहू शकाल भजी आपले बऱ्यापैकी तळत आलेले आहेत. जेव्हा भजी तळत आलेले असतात तेव्हा आपण हिरव्या मिरच्या टाकून त्यामध्ये तळून घ्यायच्या. आता ह्यामुळे काय होतं, भजीला छान असा वरून तिखटपणा येतो आणि भजी तितकेच टेस्टी आणि स्वादिष्ट लागतात. तर अशा प्रकारे ह्या सर्व टिप्स फॉलो करा, खूप सुंदर होणार तुमचे भजी. आणि जर तुम्ही खरोखर असे भजी करून बघितले तर तुम्ही केलेली रेसिपी कशी झाली आहे ती आम्हाला नक्की कळवायला विसरू नका. आता आपले भजी तळून होत आहेत, तोपर्यंत तुम्ही अजून चॅनलवर नवीन असाल, चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन चॅनल सबस्क्राईब करून घ्या. आता थोडे थोडे भजी आपण छान असं तेल नितळून काढून घ्यायचे आहेत. छान भजी तळलेत, मिरच्या देखील अगदी व्यवस्थित तळून झालेल्या आहेत. तर तुम्ही पाहू शकाल अजिबात तेलकट असे भजी झालेले नाही आहेत आणि फुगलेत देखील भरपूर. बिना सोड्याचे भजी खूप सुंदर फुगलेले आहेत. तर चला मग तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की आम्हाला कमेंट करून कळवा. तसेच व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं आमच्या आपलं स्वयंपाकघर आणि आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच शेजारील बेल आयकॉनलाही क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुमच्या मोबाईलवर येईल. चला मग रेसिपी नक्की ट्राय करत जावा आणि तुम्ही केलेल्या रेसिपी कशा झाल्या आहेत त्या कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. लवकरात लवकर आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत खात रहा, खुश रहा, आनंदी रहा आणि सर्वात महत्त्वाचं चॅनलला भेट देत जावा. धन्यवाद.